मित्रांनो, मी संदेश केळेकर, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही गावी आलो आहे, यामध्ये चाललो आहे आंबे काढायला. तर चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता आम्ही गावी आलो आहे, तर आता मी चाललो आहे आंबे काढायला. आता हा इकडे गाव आहे, हा मंदिर आहे, इकडे इकडे घर आहेत. इकडे आम्ही आलो आहे आंबे काढायला. आणि इकडे संकेत आहेत काय रे? आहेत आहेत ना? वांदन पाडलं असेल, कोण लक्ष द्यायला आहे. मग हे इकडे आंबे काटे घेऊन आलो पाडायला. जंगल, कोकणचा रानमेवा आंबा पिकलेला आहे काय? भरपूर आहेत ते, तसे नेले असेल बहुतेक कुणी. हा वरती जातोस काय? सावकाश जा पण. आता हा संकेत चाललाय वरती, बघूया किती काढतोय तो. आता संकेत चाललाय झाडावरती आंबे काढायला. सावकाश चढ रे, हातात भेटीत हातात भेटीत काय बुक पाहिला. इकडे पुढे पुढे आहेत ना, हे काय जवळ असतं म्हणजे काय नाही, जास्त पुढं नाही की फांदे बघ असे आहेत, छोटे छोटे फांदे आहेत. इकडं आलूचं झाड आहे.
आणि शेती बसवलेली रुंद काय लागतंय ह्याच्यावर तर काहीच नाही. हा एक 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 फांदेला आहे. ह्याचे पण आले ते तसे. हा थोडे थोडे सगळे आले. तो पण आहे सोन्याचा. हा
झाले तिकडे खाली.
वरती काय नाही का माझ्याकडं?
मला काय नाही.
मस्त हवा सुटले ना झाड झाडाखाली. बघायला संकेत किती आंबे काढतोय तो. आंबे आहेत तसे पण एकदम पुढे पुढे आहेत आणि फांदे छोटे आहेत. केवढा छोटा आंबा होता पहिला. आ बाटा असेल आता ठेवतील तेव्हा. त्यांचा आंबा आहे ना तो आता, त्यांचा आंबा आहे. बघू शकता आपण हे आंब्यावरती पण आहेत. सॉरी. आणि हे इकडे आमचं गाव वाडी. इकडे मंदिर दिसते, इकडे घरे आहेत, इकडे घरे आहेत, मध्येच मंदिर आहे. आणि इकडे उंच उंच डोंगर. हा सह्याद्रीचा पट्टाच आहे आमच्या. या इकडे रायगड किल्ला आहे. आमच्या गावापासून वीस बावीस किलोमीटर आहे रायगड किल्ला.
इकडे खाली पण आहेत ना रे, हे बघ खालच्या साईडला बघ किती आहेत, पण ते काटीन काढायला लागतील. बघू शकता आपण आंबे आहेत पण ते समोर फांदीला आहेत, ते हाताने नाही भेटणार, काठीनच काढायला लागणार. ना आंबा छोटा आहे, ह्याला आता पण मोहर पण आणि आंबे पण आलेत. काय हे झालं आता निसर्ग. संख्या ह्याला बघ, आंबे पण आले आणि मोहर पण आहे बघ. भूताचा आंबा ना त्याला तो मोहर पण आहे आणि आंबा पण आलेत. काय एक एक झालं काय माहित आता, वेगळंच झालं सगळं. इकडं पूर्ण जंगल आहे आमचं गाव, पुन्हा साईडचा पट्टा आहे. मस्त थंड वारा सुटला आता. काय एक संकेत आज छोटी आहे, नको तू झाडं नाही भेटणार होती, फांदे छोटे आहेत तर काढलेच ना तेवढे आंबे. एवढे काढले ह्याने, एवढं काढले आंबे हाताने. इथून बघा एवढे आम्ही आंबे काढलेले आहेत. तर ऊन पण भरपूर लागतंय. चौथं आता इकडे संकेत झाडं होते, बस झाले. चल आंबे काढायला आले तो. पुन्हा परिसर इकडे जंगल खाली मस्त असं छान वातावरण, थंड वातावरण असतं गावी आल्यावर. भरपूर शहर ठिकाणी भरपूर गरमी चालू असते, गावी आल्यावर मन मस्त प्रसन्न होतं, थंडगार वारा.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आंबे काढायला आलेलो, आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. चलो.